परमपूज्य स्वामी विवेकानंद सेवाश्रम संस्था शिराळाचे विश्वासराव नाईक कला वाणिज्य आणि बाबा नाईक विज्ञान महाविद्यालय शिराळा इथं वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण सोहळा संपन्न झाला. महाविद्यालयात मिळालेली प्रेरणा म्हणजे आयुष्यभराची शिदोरी, असं मत पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक जयंत आसगावकर यांनी व्यक्त केलं. विश्वासराव नाईक महाविद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलनावेळी ते बोलत होते. महाविद्यालयीन काळात आपल्याच महाविद्यालयातून मिळालेली प्रेरणा, कौतुक आणि बक्षीस हे आयुष्यभरासाठी प्रेरणादायी शिदोरी असते, कारण त्याच गोष्टींच्या मदतीनं आपण आयुष्यात कुठलीही गोष्ट साध्य करू शकतो, असं आमदार प्राध्यापक जयंत आसगावकर यांनी सांगितलं. परमपूज्य स्वामी विवेकानंद सेवाश्रम संस्था शिराळाचे विश्वासराव नाईक कला वाणिज्य आणि बाबा नाईक विज्ञान महाविद्यालय शिराळा इथं वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट भगतसिंग नाईक, सचिव विश्वप्रतापसिंग नाईक आणि उपाध्यक्ष पृथ्वीसिंग नाईक यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमात शिराळा तालुक्यातल्या आणि परिसरातल्या सर्व पत्रकार बांधवांचं महाविद्यालयाच्या वतीनं विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक स्वागत प्राचार्य डॉक्टर राजेंद्र बनसोडे, तर वार्षिक अहवालाचं वाचन उपप्राचार्य आणि स्नेहसंमेलनाचे कार्यवाह प्राध्यापक BR Dashwant यांनी केलं. कार्यक्रमाचा आभार अर्जुन कुंभार यांनी मानले. यावेळी कार्यक्रमाला विश्वास सहकारी साखर कारखान्याचे संचालक विश्वास उर्फ बंडा कदम, ऋतुराज कदम, सचिन शेटे, संभाजी पाटील, सुभाष पाटील, उपप्राचार्य राजसिंग पाटील, डॉक्टर दिलावर जमादार, डॉक्टर संदीप देशमुख, डॉक्टर तानाजी हवलदार हे उपस्थित होते. कार्यक्रमाचं संयोजन डॉक्टर रावसाहेब कांबळे, प्राध्यापक सुशील कुमार गायकवाड, प्राध्यापक योगेश मोहिते, सर्व प्राध्यापक, प्रशासकीय कर्मचाऱ्यांनी केलं. सूत्रसंचालन डॉक्टर उज्ज्वला बिर्जे आणि प्राध्यापक प्रमोद पाटील यांनी केलं. Artha Rajya News मराठीसाठी शिराळा प्रतिनिधी कैलास पाटील.